राम राम मंडळी, दुर्गा सप्तशतीच्या या दुसऱ्या अध्यायामध्ये आपलं मनापासून स्वागत. श्लोक 17 ते 34 अर्थासहित.
तस्यास्तु दन्ताः सम्भूताः प्राजापत्येन तेजसा नयनत्रितयै जज्ञे तथा पावकतेजसा. भ्रुवोच सन्ध्ययोस्तेजः श्रवणावनिलस्य च अन्येषां चैव देवानां सम्भवस्तेजसां शिवां. ततः समस्तदेवानां तेजोराशिसमुद्भवां तां विलोक्य मुदं प्रापु रमरा महिषार्दिताः. शूलं शूलाद्विनिष्कृष्य ददौ तस्यै पिनाकधृक्. चक्रं च दत्तवान् कृष्णः समुत्पाद्य स्वचक्रतः. शङ्खं च वरुणः शक्तिं ददौ तस्यै हुताशनः. मारुतो दत्तवांश्चापं बाणपूर्णे तथेषुधि. वज्रमिन्द्रः समुत्पाद्य कुलिशादमराधिपः. ददौ तस्यै सहस्राक्षो घण्टामैरावदात् गजात्. कालदण्डाद्यमो दण्डं पाशै चाम्बूपतिर्ददौ. प्रजापतिश्चाक्षमालान् ददौ ब्रह्मा कमण्डलुं. समस्तरोमकूपेषु निजरश्मीन् दिवाकरः. कालश्च दत्तवान् खड्गं तस्याश्चर्म च निर्मलम्. क्षीरोदश्चामलौ हार मजरे च तथाम्बरे. चूडामणिं तथा दिव्यं कुण्डले कटकानि च. अर्धचन्द्रं तथा शुभ्रं केयूरान् सर्वबाहुषु. नूपुरौ विमलौ तद्वद् ग्रैवेयकमनुत्तमम्. अङ्गुलीयकरत्नानि समस्ता स्वङ्गुलीषु च. विश्वकर्मा ददौ तस्यै परशुं चातिनिर्मलम्. अस्त्राण्यनेकरूपाणि तथा भेद्यै च दंशनम्. अमलान् पङ्कजां मालां शिरस्युरसि चापराम्. अददज्जलधिस्तस्यै पङ्कजै चातिशोभनम्. हिमवान् वाहनौ सिंहौ रत्नानि विविधानि च. ददावशून्यौ सुरया पानपात्रं धनाधिपः.
शेषश्च सर्वनागेशो महामणिविभूषितम्। नागहारं ददौ तस्यै धत्ते यः पृथिवीमिमाम्। अन्यैरपि सुरैर्देवी भूषणैरायुधैस्तथा। सम्मानिता ननादोच्चैः साट्टहासं मुहुर्मुहुः। तस्यानादेन घोरेण कृत्स्नमापूरितन्नभः। अमायतातिमहता प्रतिशब्दो महानभूत्। चुक्षुभुः सकला लोकाः समुद्राश्च चकम्पिरे। चचाल वसुधा चेलुः सकलाश्च महीधराः। जयेति देवाश्च मुदा तामूचुः सिंहवाहिनीम्।
त्या देवीचे दात दक्ष प्रजापतीच्या तेजाने आणि नेत्र अग्नीच्या तेजाने बनले. तिच्या भुवया संध्यादेवीच्या तेजाने आणि कान वायूच्या तेजाने बनले. अशाच रीतीने इतर प्रत्येक देवाच्या तेजाने एक एक अवयव बनून ती कल्याणमय देवी उत्पन्न झाली. त्यानंतर सर्व देवांच्या तेजपुंजापासून उत्पन्न झालेल्या त्या देवीला पाहून महिषासुरापासून त्रासलेले देव आनंदित झाले. पिनाकधारी शंकराने आपल्या शूलातून दुसरा शूल निर्माण करून तिला दिला. तसंच भगवान विष्णूने आपल्या चक्रापासून दुसरं चक्र निर्माण करून देवीला दिलं. वरुणाने शंख दिला, अग्नीने शक्ती दिली आणि वायूने धनुष्य आणि बाणांनी भरलेले दोन भाते दिले. देवांचा राजा इंद्राने आपल्या वज्रापासून दुसरे वज्र निर्माण करून तिला दिले आणि ऐरावत हत्तीच्या गळ्यातील एक घंटा काढून दिली. यमाने कालदंडातून एक दंड काढून दिला. वरुणाने पाश, दक्ष प्रजापतीने स्फटिकाक्ष माळा आणि ब्रह्मदेवाने कमंडलू दिला. सूर्याने देवीच्या सर्व केसांच्या छिद्रात आपली तेजस्वी किरण भरून दिली. क्षीरसागराने उज्ज्वल हार आणि कधीही जीर्ण न होणारी दोन वस्त्र दिली. त्याचबरोबर क्षीरसागराने दिव्य चुडामणी, कुंडल, कंकण, तेजस्वी अर्धचंद्र नामक अलंकार, दंडात घालण्यासाठी वाकी, वेळा, बाजूबंद आदी सर्व अलंकार, पायात घालण्यासाठी सुंदर तोरड्या, कंठात घालण्याचे उत्कृष्ट अलंकार, हाताच्या बोटात घालण्यासाठी रत्नजडित अंगठ्या आदी अलंकार दिले. विश्वकर्म्याने तिला अतिशय तीक्ष्ण परशु दिला, तसंच अन्य प्रकारचे अस्त्र आणि अभेद्य असं चिलखत दिलं. तसंच कधी न कोमेजणाऱ्या कमळांची मालाही दिली. समुद्राने एक सुंदर कमळाचं फूल भेट दिलं.
हिमालय पर्वताने स्वारीसाठी सिंह आणि अनेक प्रकारची रत्न दिली. धनाध्यक्ष कुबेराने मद्याने भरलेले भांड दिलं. ज्याने ही पृथ्वी धारण केली आहे असा सर्व नागांचा राजा जो शेष, त्याने अतिशय किमती मण्याने युक्त असा नागहार दिला. त्याचप्रमाणे इतर सर्व देवांनीही भूषण आणि शस्त्रास्त्र देऊन देवीचा सन्मान केला. तेव्हा ती देवी वारंवार अट्टाहासयुक्त मोठ्याने गर्जना करू लागली. तिच्या त्या भयंकर गर्जना नादाने सर्व आकाश निनादून गेलं. देवीच्या प्रचंड सिंहनादापुढे आकाश ठेंगणं झालं. त्या सिंहनादाचा प्रचंड प्रतिध्वनी निर्माण झाला आणि साऱ्या विश्वात प्रचंड खळबळ निर्माण झाली. समुद्र कंपित झाला, पृथ्वी डोलू लागली आणि सर्व पर्वत गदागदा हलू लागले. त्यावेळी अत्यंत आनंदित झालेले देव त्या सिंहवाहिनी देवीला म्हणाले, माते, तुझा विजय असो. भक्तीने नम्र झालेल्या ऋषीनेही तिचं स्तवन केलं. मंडळी, हा भाग आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. राम राम.